माझ्या तमाम शिवसैनिकांना माझा मानाचा मुजरा आणि कळकळीची विनंती आहे की सगळ्यांच्या पुढे, घड्याळांचे पदाधिकारी त्यांच्या सुद्धा पुढे जाऊन आपल्याला अर्चनाताईला ह्या ठिकाणी लीड द्यायचा, एवढं तुम्हाला आव्हान करतो. आणि वेळोवेळी समोरचे जे मतदान मागायला येतात त्यावेळेस त्या त्या ठिकाणी हा तानाजी सावंत माझ्या भगिनीसाठी छातीचा कोट करून समोर उभा असेल.
रुपया रुपया दुसऱ्याला 10-10 टक्क्याला गोळा करीत. तुमचं काय? आज आपल्या विचाराचा, आपल्या मनाविरुद्ध तिकीट गेलं, ज्याला आपण मतदानच कधी करत नव्हतो हे दिलं, त्याच्याबद्दल मी बोललो नाही, तुमच्यापर्यंत आलो नाही की मतदान करा म्हणून सांगा, कारण आपल्यालाच पटलेलं नव्हतं. पण आता तसं चालणार नाही. आता तुमचा रुबाब वाढणार नाही, मी तिथं जाणार नाही. मी घरी बसलो की तुम्ही बी घरी बसायचं, विसरून जायचं विकास विकास काय असेल. त्याच्यामुळं जे करायचं आहे हे तुम्हाला तुमच्यासाठी करायचं आहे, ही खूणगाठ बांधायची आणि पुढचे 2 महिने आपण युद्धावरती आहोत असं वागायचं, समोरच्या येणारला हे दाखवायचं. रक्ताचा शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही, शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, ही गोळी खाली की उलट्यावाला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात, ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. जे काय 15-20 वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं जम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.